यावर्षी पर्णमध्ये, पर्ण हा दिवाळी अंक आहे, पहिल्यांदा दादांची जाहिरात छापली होती आणि तीन पुरस्कार आपल्याला मिळालेले आहेत दिवाळी अंकाला. मजकूर मी तयार केला होता, दादांनी बिनधास्त सांगितलेलं होतं. आपण नेहमी अंक पहिल्यांदा दादाबाबांच्या चरणी अर्पण करतो, ते आपण केलं होतं. हे केवळ दादांच्या आशीर्वादांनीच होतं. दादा काहीच बोलले नाहीत या बाबतीमध्ये, फक्त मला माहिती होतं की आपण बघूयात. आत्ता आपण पहिलं पहिल्याच वर्ष होतं जाहिरातीचं, तो आशीर्वाद दादांनी न सांगता आपल्याला दिलेला होता. आता सुद्धा दादांनी विचारलंय की तुम्हाला काय म्हणायचं आहे का. आता आपलीच चूक आहे, आम्हीच येत नाही. म्हणजे कुठल्याही क्षणी दादांचं हेच उत्तर असणार आहे की तुम्ही सेवेला येत नाही, पण दादा मला एक रविवार द्या, महिन्यातनं एक रविवार तुम्ही द्या, त्या रविवारी मी आणि सर्वेश येणार आहे. सर्वेश खूप चांगला मुलगा आहे, तुम्हाला म्हणजे त्याची तळमळ असते, फक्त काही एक मुद्द्याला असं होतं की खूप असं वाटतं की काय चाललंय हे, पण त्याचंही उत्तर पुन्हा माझी सेवा इथे येण्याची कमी पडते हे मला माहिती आहे. म्हणजे आपला प्रश्न असतो की आपण करतो आणि दादा काय करतात की नाही करतायत, ती उत्तरं मिळत असतात, म्हणून मग मी पुन्हा काहीच प्रश्न विचारले नाहीत. आता तिथं घरी आपण सेवा करत असतो, थोडीफार सेवा साधनेमध्ये खंड पडतो, कधी दादा सांगतात की सा खंड पडतो, म्हणजे तिथं काय चाललंय, म्हणजे माझं उशिरा उठणं सुद्धा दादांना माहिती आहे. उशिरा उठणं म्हणजे सर्वेशच्या डब्यासाठी मी उठते, तो शाळेत जातो, पण तिथून पुढं काम करायला पटकन साधना व्हायला हवी, ती होत नाही लवकर, साडेनऊ दहा वगैरे वाजतात. पण हेही दादांना माहिती आहे.